राहाता तालुक्यातील पिंपरी निर्मळ येथील प्रकाश लक्ष्मण पारखे यांच्या घरासमोर जाणून बुजून सरपंच आणि विस्तार अधिकारी यांच्या सांगण्यावरून रामदास कांबळे हे कचरा टाकत असल्याचा आरोप प्रकाश पारखे यांनी केला आहे. कांबळे पारखे यांच्या घरापासून 100 ते 150 फूट अंतरावर राहत असून ते आपल्या घरातील कचरा प्रकाश पारखे यांच्या घरासमोर टाकत आहे. पारखे यांना मोठ्या प्रमाणात त्रास होत असल्याने पारखे यांनी ग्रामपंचायतमधील सरपंच पूनम कांबळे आणि विस्तार अधिकारी माळी यांना सांगितले असता या दोघांनीही कचरा तिथेच टाका असे कांबळे यांना सांगितले. नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून अलिप्त करावे यासाठी सरपंच आणि अधिकारी यांची नेमणूक केली जाते. मात्र पिंपरी येथे हेच अधिकारी नागरिकांना त्रास देण्यासाठी त्या पोस्टवर बसले असल्याचे दिसून आले आहे. या दोघांवर कार्यवाही करावी यासाठी प्रकाश पारखे राहाता पंचायत समितीसमोर आमरण उपोषणाला बसले आहे.
राहतामध्ये पंचायत समितीसमोर उपोषणाला बसले, नेमकं काय विषय आणि काय त्रास तुम्हाला होतो?
मी निर्मळ पिंपरी गावातला रहिवासी आहे. मी ज्या जागेमध्ये राहतो त्या जागेमध्ये 60 ते 65 वर्षापासून माझं वास्तव्य आहे, माझं माझ्या कुटुंबियांचं. आणि त्या जागेमध्ये रामदास पंढरीनाथ कांबळे हे एका कोपऱ्यावर कचरा टाकत होते आणि पूनमताई कांबळे सरपंच आहे त्यांच्या निकटवर्ती असल्यामुळं माझ्या घरापुढं एक 8 ते 10 फुटाचा कचऱ्याचा गंज झालेला होता. मी वेळोवेळी ग्रामपंचायतमध्ये जाऊन अर्ज दिले होते का मला या कचऱ्यापासून त्रास होतोय. ग्रामपंचायतनी कुठलीही दखल न घेता त्या पूनमताई कांबळे ज्या आहेत गावातील सरपंच, त्या त्यांना येऊन कंटिन्यू सांगायच्या का बाबा इथं कचरा टाकत जा, म्हणजे काही अडचण नाही. आणि मी वेळोवेळी कागदपत्राची पूर्तता करूनही माझ्या कागदपत्रावर कुठलीच कारवाई झालेली नाही. मी विलक्षणवर बहिष्कार टाकला होता तेव्हापासून म्हणजे कागदपत्राचा पाठपुरावा करीत आलेलो आहे आतापर्यंत. त्याच्यानंतर हे प्रकरण मी पंचायत समितीत आणलं, तर इथं पंचायत समितीत आणल्याच्या नंतर इथं जे माळी साहेब आहे ते त्यांची गाठ घेतली होती, पिंपरीत आले, त्यांनी पाहणी करून त्या लोकांनाही त्यांनी कचरा टाकण्याचीच विनंती केली, तिथं टाकावा इथं कचरा. असं हे झाल्यामुळं मला हे उपोषणाची बारी आलेली आहे. आणि माझ्या घरातील सर्व वृद्ध लहान मुलं हे कंटिन्यू आजारी पडत आहे. थंडी, ताप, पेशी कमी होणे, वाढणे हा प्रकार माझ्या कुटुंबात चालू आहे. आणि वेळोवेळी तक्रारही करून न्याय न मिळाल्यामुळे मी उपोषणाला बसण्याची वेळ ही माझ्यावर आलेली. आणि ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत बॉडीत काही समाजकंटक बसलेले असून ते ग्रामसेवकांना पुढं करून माझ्या दारापुढं कचरा टाकण्याचं हे षडयंत्र चालू होतं त्यांचं. आणि मी एक दलित समाजातील असल्यामुळं मला त्रास देण्याचं काम चालू आहे मला व माझ्या कुटुंबांना.
नाही, या सगळ्या गोष्टी माग कुठेतरी राजकारण केलं जातं असं वाटतं तुम्हाला?
हो हो, नक्कीच नक्कीच. गावामध्ये ग्रामपंचायत बॉडीमध्ये काही समाजकंटक मंडळी त्या सरपंच बाईंना व या कांबळे कुटुंबियांना पुढं करून माझ्या घरापुढं कचरा टाकण्याचं घाट घातलेला आहे त्यांनी.
हे नेमकं काय कारण काय होतं या सगळ्या गोष्टी मागे? नेमकं तुमच्या घरापुढंच काय कचरा टाकला आणि ते ज्या ठिकाणी कचरा टाकला जातोय ती जागा नेमकं कोणाची?
ज्या जागेमध्ये कचरा टाकला जातो त्या जागेची पट्टी मी 20 ते 25 वर्षापासून ग्रामपंचायतला भरत आहे.
आणि ते कचरा टाकण्याचं एक कारण असं आहे की मी एक दलित समाजातील असल्यामुळे कुठून तरी माझ्या कुटुंबियांना व मला त्रास देण्याचा हे घाट घातलेला आहे या लोकांनी. आणि त्याच्यामध्ये ग्रामसेवक आणि सरपंच हे दोन महत्वाचे आहे आणि पंढरीनाथ कांबळे, हे कांबळे कुटुंबीय त्या कचऱ्याचे म्हणजे 10 फुटापर्यंत कचरा त्यांनी माझ्या घरासमोर टाकलेला होता.
कोण ग्रामसेवक आहे आणि कोण सरपंच आहे?
ग्रामसेवक गिरे आहेत आणि सरपंच पूनमताई कांबळे.
नाही, या सगळ्या गोष्टीकडे बघितलं आता तर तुम्ही आता म्हटले की त्या जागेचं भाडं तुम्ही भरताय.
हा, जागेची पट्टी मी भरीत आहे.
म्हणजे जागा ही तुमची?
जागा माझ्याची, मी तिची ग्रामपंचायतला आतापर्यंत कर भरत आलेलो आहे. आणि आमचे 4 घरकुलं आहे तिथं आणि त्या घरकुला समोर हा कचरा टाकण्यात आला. माझ्या दरवाजाचा आणि त्या कचऱ्याचा कमी 10 फुटाचा अंतर राहिलेलं होतं.
आणि ज्यावेळेस तुम्ही या सगळ्या गोष्टी करत असाल, तुम्हाला कोणी धमक्या वगैरे दिल्या, काही मारण्याची धमकी दिली?
हे सर्व करत असताना हे इथले माळी साहेब जे हे येऊन मला यांनी जागा जप्त करण्याची धमकी दिलेली. ते मला बोलले, तुम्ही हे कचऱ्याचं जर हे केलं तर मी इथं सर्व जागा तुमची जप्त करून घेईन म्हणून.
तुम्ही विचार त्यांना काय कारण आहे, तुम्ही काय असे मध्यस्थी करताय?
त्यांना सांगितलं ना, जागेचे माझ्याकडे उतारे आहेत, सर्व मी कर भरतोय, पण त्यांनी काही ऐकलं नाही. ते म्हणते या जागे या उतार्यांना काही व्हॅल्यू नाही तुझ्या. आणि वास्तविक पाहता पंढरीनाथ कांबळे यांच्याकडे कुठल्याही प्रकारची पट्टी, कुठल्याही प्रकारची नोंद नाहीये रामदास पंढरीनाथ कांबळेंकडे, जे कचरा टाकत होते ते.
ते कुठं राहते? शेजारी राहते?
ते त्यांचे आणि माझ्या घराच्या मध्ये कमीत कमी 100-150 फुटाचं अंतर आहे. ते रोडच्या पलीकडून राहते, मी इकडून राहतो, मध्ये रस्ता आहे.
तरी कचरा ते तुमच्या
तरी कचरा ते माझ्या दारासमोर आणून टाकत होते बऱ्याच दिवसाचा.
कुठंतरी माळी आणि जे कचरा टाकताय त्यांच्यामध्ये कुठेतरी देवाणघेवाणीचा विषय असं वाटतं तुम्हाला, यांची देवाणघेवाण झाली असेल असं काहीतरी?
हा, मला असं एक वाटतं का जे रामदास पंढरीनाथ कांबळे या लोकांनी यांना काहीतरी लाच देण्यात दिली असावी, असा एक प्रश्न तयार होतोय. कारण माझे सर्व कागदपत्र असताना त्यांनी कुठेही मला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला नाही.
मग काय आता काय मागणी तुमची उपोषणावर?
आता माझी उपोषणात एवढीच मागणी आहे का जे ग्रामविकास अधिकारी आमच्या गावातली गिरी, सरपंच ताई पूनम कांबळे आणि हे माळी साहेब यांच्यावर कारवाई व्हावी.
डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी माफक दरामध्ये महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, माफक दरामध्ये गर्भपिशवीचे ऑपरेशन तपासणी शिबिर मर्यादित कालावधी, मर्यादित रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारातून मुक्तता मिळावी, ती पण अगदी माफक दरात. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटलमध्ये भेट द्या. नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक आहे 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लेप्रोस्कोपी व लेझर मूळव्याध सेंटर, राहाता.